महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
साखर खाडीत रंगल्या हातहोडीच्या स्पर्धा, कोळी समाजानं जपली आहे परंपरा. आज धुलिवंदनानिमित्त अलिबागच्या साखर समुद्र किनारी वल्ह्यानं चालवायच्या होड्यांची स्पर्धा रंगली. साखर कोळी समाजानं या स्पर्धेचं आयोजन केले होते. या स्पर्धेला मोठा प्रतिसाद लाभला. विजेत्या स्पर्धकांना पारितोषिके देण्यात आली. यांत्रिकी युगात हातानं चालवायच्या होड्या कालबाह्य होत चालल्यात. अशावेळी ही परंपरा जपण्याबरोबरच नवीन पिढीला याची माहिती व्हावी यासाठी हा प्रयत्न इथल्या कोळी समाजानं केलाय.
अ, साखर कोळीवाडा या गावामध्ये गेली अनेक वर्ष हातहोडीच्या स्पर्धा या ठिकाणी निश्चित होत असतात. हा पूर्वीचा इतिहासातला काळ जर पाहिला आपण, या साखर गावामध्ये अनेकशे खलाशी म्हणून दुसऱ्यांच्या बोटीवर खपाला जात होते. स्वतःचे वैयक्तिक धंदे या ठिकाणी खूप अल्प प्रमाणातले होते आणि या खलाशी दोडीला जायचे, कुठे कुलाबाला जायचे, अशा अनेक ठिकाणी आमचे वाडवडील हे दुसऱ्यांच्या बोटीवर खपाला जाणारे होते. आज तरुण पिढी जी आहे या मच्छीच्या व्यवसायामध्ये अनेक प्रकारची मेहनत घेऊन त्या ठिकाणी नवीन नवीन योजना, नवीन नवीन गोष्टी समुद्रात मासेमारी मारण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी उभं केलं आणि आज जवळजवळ पन्नास वर्षानंतर हा कायापालट ह्या साखर गावाचा निश्चित झालेला आहे. नुसता कायापालट झाला नाही तर या व्यवसायावर अनेक लोक त्या ठिकाणी उपजीविका करतात. मग गाडीवाले असतील, पाणीवाले असतील, डिझेलवाले असतील किंवा एवन मच्छी ज्या आपल्या साठणी विकायला घेऊन जे जातात तर त्या त्यांचा सुद्धा उदरनिर्वाह ह्या सगळ्या ह्याच्यावर चाललेला असतो. मग तमाम जवळजवळ तरी वीस ते पंचवीस हजार लोकांना आज रोजगार या मासेमारीच्या माध्यमात या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणून या ठिकाणी पारंपरिकता ज्या होड्यांच्या ज्या स्पर्धा ज्या ठेवण्याचं कारण एकच त्याच्यामध्ये आहे की ही पारंपरिकता जपली पाहिजे. कारण अनेक जलकळ वाढलेला जो आहे, अनेक मोठे श्रीमंत झाले आहेत, फ्लॅटमध्ये लोक राहायला लागलेले आहेत, पण संस्कृती जी आपल्या गावाची आहे ती आज म्हणजे कमी नष्ट होत चाललेली आहे. पण ती संस्कृती कायम आपली टिकली पाहिजे. लहान मुलांना ते तो विषय त्यांना कळला पाहिजे. त्या छोट्या होड्या आपल्या या समुद्रात जाण्यासाठी आहेत, कशा प्रकारची एक शक्ती, कशा प्रकारचे त्यांच्यामध्ये एक आत्मविश्वास त्यांच्या मुलांमध्ये उभा राहावा आणि सातत्याने आपला हा कोळी समाजातला हा वारसा दिलेला जो हातहोड्यांचा जो आहे तो कायम टिकावा आणि आपली मासेमारी ही पारंपरिक पद्धतीच्या ज्या गोष्टी आहेत हा नवीन मुलांना त्या लक्षात यायला पाहिजे. कारण मुलांनी अनेक शिक्षण घेतलेले आहेत, ग्रॅज्युएट झालेले आहेत, अनेक डिग्र्या घेतलेल्या आहेत, पण हा मच्छीचा व्यवसाय या ठिकाणी करतात, पण तो सातत्य या गावाने टिकले. अनेक गावामध्ये वेगवेगळे कामगार ठेवलेले जातात व कामगार ठेवून त्याच्यातली मच्छीचा व्यवसाय ते वाढवत नाही, पण या ठिकाणी या गावामध्ये प्रत्यक्ष स्वतः माणसं बाहेरच्या बोटीमध्ये जातात आणि अशा प्रकारचा नॉलेज आपल्या मुलांना देतात. आणि प्रत्येक मुलगा या ठिकाणी शंभरातला एक टक्क्यात माणसं सर्व्हिसला आहेत आणि सगळीच माणसं या ठिकाणी या मासेमारीच्या हजार व्यवसायावर या ठिकाणी अवलंबून आहेत आणि तशा प्रकारचा मोठा प्रकारचे बिझनेस या ठिकाणी ते करतात आणि पंचवीस ते तीस हजार लोकांना आज रोजगार या माध्यमातून या ठिकाणी दिलं जातं. आणि म्हणून ही होडीची स्पर्धा कंटिन्यू आम्ही दर वर्षाला या ठिकाणी गेल्या आठ नऊ वर्ष या ठिकाणी सातत्याने आम्ही करतोय. रायवाडीमधल्या, अक्षीमधल्या, थेरोंड्यामधल्या, बोर्लीतल्या, अलिबागमधल्या अशा सगळ्याकडल्या होड्या त्या निमित्ताने या ठिकाणी धुलिवंदनाच्या दिवशी या ठिकाणी येत असतात आणि अशा प्रकारचा आनंद या ठिकाणी सगळे घेत असतात. आणि हे खरखर अ, फलटीची होडी जी आहे हे ताकदीचे आहे, हुशारीचे आहे आणि ह्या प्रवाहाच्या विरोधात त्या ठिकाणी जाऊन फलटी पेलणं हे साधं काम नाही आहे, ते हिमतीचं काम आहे. आणि म्हणूनच कोणाला या ठिकाणी समुद्राला पोहायला अ, कोणाला शिकवायला लागत नाही, हे ज- जगरीचं काम या ठिकाणी हे कोळी बांधव आमच्या करत असतात. आणि अशाच प्रकारच्या हौस हौसेच्या बरोबर शक्ती आणि बुद्धी दोन्ही गोष्टी या ठिकाणी वापरून हा व्यवसायाच्या माध्यमातून या ठिकाणी ह्या स्पर्धा ह्या समस्त साखर कोळीवाड्याने या ठिकाणी ठेवलेला आहेत. असाच आनंद, असाच उत्साह अ, या माध्यमातून आमच्या सगळ्या मुलांना मिळतोय आणि वारसा हा टिकून ठेवण्याचा एक आनंद आम्हाला सगळ्या या ठिकाणी होतोय. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.